व्यासपीठावरती संदेश पाटील. खूप सारी मेहनत राहिली, कारण अंपायरची भूमिका सुद्धा सर्वच भूमिका संदेश पाटीलला पार पाडल्यात. कारण संदेश पाटील बैलगाडा क्षेत्रामध्ये देखील खूप मोठं नाव. पहिल्या रात्रीमध्ये आपण पाहिला गेला वेगाचा शेवट चिंचवलीकरांची आणबान शान आहे आणि त्यांच्या अगदी त्यांचा वाघ म्हणून तो अद्यामध्ये पळत होतो पब्लिक किंग शाहीर, त्याला त्याची एंट्री आपण पाहिली. चला मॅच, चला लगेच मॅचला सुरुवात करा. चला वेळ आता घेऊ नका, विनंती असेल. आता हे सांगण्याची गरजच पडली पा नाही पाहिजे. ऋषी कर्णुक दाखल झाला मैदानाच्या आतमध्ये आणि त्याच्या सोबतीला आपण पाहतो दीपक कर्णुक. हे कर्णुक बंधू मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेत आणि जो जिंकेल तो मेगा फायनल मध्ये असेल भोकरपाडा टीमच्या विरोधात. तर भोकरपाडाकर रिलॅक्स आहेत, परंतु दमचाक त्यांची देखील झाली, कारण तीन दिवस सलगचा प्रवास त्यांचा आपण पाहतो. निखिलजी पाटील या टीमचा उल्लेख केला तर नक्कीच त्यांच्या मातोश्री विद्यमान सदस्य ग्रुप ग्रामपंचायत खानवले आणि एक चांगलं व्यक्तिमत्व आहे. निखिल पाटील म्हटलं तर नेहमीच टीमला पुरस्कृत करत असतात. टीमला जर आपण पाहायला गेला टीमचा एक बॅड फॉर्म मध्ये गेला होता आणि बॅड पॅच मध्ये देखील निखिल पाटील त्या टीम समवेत होते आणि जर विचार केला एक चांगल्या क्षेत्रामध्ये ते वाटचाल या ठिकाणी करत आहे. मॅचला सुरुवात, पहिलाच बॉल टो क्रशिंग यॉर्कर होता, परफेक्ट यॉर्कर. यावर दांडी गोल केल्या भन्नाट वेगानं. जसा मागच्या मॅच मध्ये सुरुवात केली होती तशी सुरुवात या गोलंदाजानं केल्या आणि पहिल्याच बॉल वरती मोठी विकेट आली. Rishi Karnuk run machine Beed team ची यावर परतावा लागेल डगआउटच्या दिशेला.
जो केसरी के लाल.
कर्णुक को डाला गया और दोनों को ही क्लीन बोल्ड किया।
त्याने अद्यापर्यंत आपण जर पाहायला गेलं दोन मॅचेस पाहिल्या, सात बॉल फेकले, त्याच्यामध्ये पाच विकेट आहेत आणि तीन बोल्ड घेतले. आणि अजून एक लगातार त्यांनी मागच्या मॅच मध्ये प्रणय जय पाठाला देखील बाद असंच केलं होतं. म्हणजे यॉर्कर स्पेशलिस्ट हा गोलंदाज आहे. आपण भारताचा पाहिलं असेल सर जसप्रीत बुमराला आपण यांना पाहिलं असेल, परंतु सुभाषनगर टीमचा हा गोलंदाज अभिषेक, काय गोलंदाजी झाली अभिषेकची. प्रतीक यावरचा बॉल अगदी पंचांकडे लाऊड अपील केले तर प्रत्येक बॉलवरती विकेट मिळेल अशी आशा आहे. कारण गोलंदाजी त्या दर्जाची होते मैदानाच्या आतमध्ये. परंतु या बॉलवरती सिंगल खाता ओपन झाला. आता बी टीमचा पहिला मोठा फलंदाज ऋषी कर्णुक बाद झाला, परंतु एक्सपिरियन्स खेळाडू दीपक कर्णुक आपण पाहतोय.
तर स्ट्राईक एंड वरती असेल केटीसीची संपूर्ण टीम. क्वालिटीचा दुसरं नाव म्हणजे K T C live. Karjat tennis cricket dot in ही वाहिनी आपण पाहतोय सध्याच्या घडीला ट्रेंडिंग वरती असलेली वाहिनी आहे. क्वालिटी विथ क्लॅरिटी, कारण बैलगाडा क्षेत्र असू द्या का टेनिस tennis ball cricket स्पर्धा असू द्या, ही वाहिनी ही अगदी तिला प्रथम दर्जा दिला जातो. आणि अजिंक्य पवार त्यांची संपूर्ण टीम, त्यांचा देखील धन्यवाद व्यक्त करूया. परंतु आपण पाहतो एक धाव धावफलकावरती आहे अद्यापर्यंत. अजूनही प्रेक्षक वर्ग आहेत. यावेळचा बॉल पुन्हा एकदा खोल टप्प्याचा बॉल होता. काय गोलंदाजी फेकतोय करतोय हा गोलंदाज. अगदी लेगबायच्या स्वरूपात धाव येईल याच पंच सांगतात. लेगबायच्या स्वरूपात धाव. हा टीमच्या टोटलमध्ये पुन्हा एकदा एक धाव ऍड केली जाईल. दोन धावा धावफलकावरती लागल्या जातील अद्यापर्यंत. दोनच धावा आहेत. काय गोलंदाजी करतोय हा गोलंदाज. सुभाषनगर टीम आणि त्यांची स्ट्रेंथ आहे ती मध्ये त्यांची गोलंदाजी आणि त्याचा नजराणा मैदानाच्या आतमध्ये अगदी नक्कीच आपल्या चिंचोलीच्या मैदानावरती जरूर पाहायला मिळतो. ऑफिशियल्स देखील आपल्याला डे नाईट त्यांचा प्रवास सुरू आहे. जर आपण पाहायला गेलं तर कंटिन्यू मॅचेस ते देखील करत आहेत आणि लवकर मॅचेस संपन्न होतील. यावरचा बॉल या जेव्हा यॉर्कर टाकण्याचा प्रयत्न मिस केला, जेव्हा full toss in bat ball पाहायला मिळतो आणि तोच यापस पाहायला मिळाला. दिशाहीन गोलंदाजी, व्हाईट बॉल आला आणि टीमच्या टोटलमध्ये एक्स्ट्राची धाव ऍड केली जाईल. टीमची रन संख्या आता बनली आहे तीन धावा धाव फलकावरती. तीन runs on board. On स्क्रीनवरती देखील आपण पाहू शकतो केटीसीच्या ग्राफिक्सच्या माध्यमातून तीन धावा धाव फलकावरती आहेत. हा गोलंदाज आहे अभिषेक. काय गोलंदाजी केल्या. जर्सी नंबर सतरा आहे. यावेळचा बॉल अपरकटचा फटका डीप बॅकवर्डला पॉइंटला क्षेत्ररक्षक आहे. फील्ड केलं, सिंगलला केलं, डबल मध्ये कन्वर्ट. बॅकअप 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 नाहीये. थ्रो खराब होता. तिथं दोन धावा, तिथे अजून एक एक्स्ट्रा धाव दिले म्हणजे तीन धावा या बॉल वरती येतील. आणि तीन धावसंख्येच्या मदतीने टीमचे टोटल पोहोच सहा धावा धावफलकावरती लागल्यात. सिक्स रन ऑन बोर्ड, सहा धावा. नक्कीच आपण पाहायला गेलं रुक्मिणी फाउंडेशन फाउंडेशनच्या माध्यमातून जेवढी चौका षटकार येतील त्याच्या पाच पट वृक्षारोपण या ठिकाणी केलं जाईल. चांगली संकल्पना आहे. कारण आपण पाहायला गेलं सध्याचं आपण म्हणतो गरमी वाढते, परंतु आपण फक्त म्हणतो झाडं का आपण लावत नाही, वृक्षारोपण केलंच पाहिजे. याबाबतचा बॉल अगदी बॅट बॉलचा चांगला संपर्क नाही, खेळपट्टीवरती रिंग आलत राहिला बॉल. आणखीन एक सिंगल कंप्लीट झाले. आता अगदी फास्ट फास्ट तुम्हाला खेळावं लागेल, कारण रात्रीची स्पर्धा रात्रीमध्ये संपन्न होणं गरजेचं आहे. परंतु जर पाहायला गेलं मेगा फायनल खूप साऱ्या मॅचेस आपण पाहिलं, सात धावा धावफलकावरती, परंतु टीमचा अट्टहास होता. अगदी एकता चषकामध्ये आपला सहभाग, आपला गाव खेळला पाहिजे, आपली टीम खेळली पाहिजे, त्या अनुषंगाने करता टीम आयोजकांनी घेतलाच नव्हता. परंतु शेवटच्या क्षणाला तुम्ही म्हटलं की नाना कुणाला नाराज करत नाही आणि त्या टीम आपण पाहिला आणि आता शेवटचा क्षण पाहतोय आपण.
शेवटच्या क्षणात ही स्पर्धा पदार्पण करते. चॉप केला बॉलला, बॅटमॅनचा योग्य वापर केला. सिंगल कंप्लीट, डबलचा प्रयत्न, पुन्हा एकदा थ्रो खराब आहे, परंतु विकेट किपर काय कमालीचा यावेळेस आहे या सुभाषनगर टीमचा. आणखीन एक रनआउटची विकेट आली. प्रतीक बाद झालेत, परंतु मागच्या मॅच मध्ये विकेट किपरचा अनोखा अंदाज आपण पाहिला होता. जर्सी नंबर झिरो फाय. नक्कीच केटीसी आपण साऊथ आफ्रिका या ठिकाणी आपण पाहिलं असेल किंवा बाहेर स्टेडियम ते नजारा घेत असतात ना प्रेक्षक, तेव्हा स्टँड नसतात. केटीसी जरूर फोकस करा. जे प्रेक्षक आपण पाहतो टेकडीवरती त्यांना जरूर आपण ऑन स्क्रीनवरती या ठिकाणी दाखवायचा. केटीसीच्या माध्यमातून आपण नक्कीच ते प्रेक्षक पाहतो. नजारा अगदी निसर्गाच्या सानिध्यात असलेले चिंचवली गाव आहे आणि त्याच्यामध्ये निसर्गाच्या छायामध्ये असलेले मैदान आपण पाहतोय. सन्मान्य संभाजी पाटील, भगवानजी पाटील यांच्या माध्यमातून एक मैदान उपलब्ध करून दिले, त्यांचा देखील धन्यवाद. ऋतिक केदारी गुड्डू दाखल झाला मैदानाच्या आतमध्ये. आठ धावा धावफलकावरती. अभिषेक ज्युनियर हा बॉल दाखल झाला. Full toss ball, full toss वरती फुल टोल वसूल जरूर करता आला नाहीये, परंतु आपण पाहतो सिंगल डबलचा प्रयत्न, दोन धावा यावेळेस नाही, कलेक्शन झालं नाही, कलेक्शन झालं नाहीये. दोन धावा या बॉलवरती कंप्लीट झाल्यात. रेफर केलं भीमासाठी, चेक केलं जाईल ऑन ऑन स्क्रीनवरती. तिसऱ्या पंचांच्या माध्यमातून टेक्नॉलॉजी आहे आणि त्याचा वापर केला जातो. ग्रामीण टेनिस क्रिकेट देखील बदलला, आता डी आर एस ची सिस्टीम देखील आली. काही दिवसा अल्ट्रा एज देखील, बॉल पिचिंग देखील, या सर्व आपल्या केटीसीच्या माध्यमातून पाहायला मिळतील. नक्कीच ऋतिक केदार गुड्डू ला आपण पाहतो, जो एक आक्रमक खेळाडू आहे. It's no ball, म्हणजे नो टू प्लस वन अशा तीन धावा या बॉलवरती मिळाल्या जातील. आता टीमची टोटल बनेल अकरा धावा धावफलकावरती लागल्या जातील. आणि नेक्स्ट बॉल फ्री हिट असेल. उघडा डोळे पहा नीट. नेक्स्ट बॉल आहे आता फ्री हिट, फ्री हिटचा बॉल आहे आणि याच्यावरती दीपक कर्णुक म्हटलं की एक एक्सपिरियन्स खेळाडू आहे आणि त्यांना तेच करावं लागेल, कारण नमस्कार केल्याशिवाय चमत्कार घडत नसो. त्यामुळे बस आता मोठे फटकेबाजी करावी लागेल. दीपक कर्णुक फ्री हिटचा बॉल, यावरचा बॉल अगदी दूरच ठेवला, दूरच ठेवला, खरेकडे स्ट्रोक लगावण्याचा प्रयत्न फसला. Play and miss, unplayable delivery यावेळेस पाहायला मिळाली आणि आणखीन एक डॉट बॉल आपण पाहतो. फ्रीच्या बॉलवरती संधी होती, तर संधी गमावले या ठिकाणी दीपक कर्णुक या बॅटरनी. त्यांचा खेळ आपण जर पाहिला अद्यापर्यंत खूप चांगला राहिलाय. संपूर्ण स्पर्धेमध्ये अकरा धावा, ऋषी कर्णुक हे मोठं नाव आहे आणि त्याचा खेळ देखील खूप चांगला राहिला. ऋतिक केदारी रायझिंग स्टार या टीमचा. फुला लेन्सचा बॉल होता, लॉब करण्याचा प्रयत्न, फटका फसलाय आणि यावर परतावा लागेल डगआउटच्या दिशेला दीपक कर्णुक. याबस हे बॅटर होतील आता बाद. आणखीन एक झटका. स्पर्धा आता अंतिम टप्प्यामध्ये पदार्पण करते, त्यामुळे आपण आपली जागा इथे आपण या मुख्य व्यासपीठावरती जे ज्येष्ठ नागरिक आहेत चिंचवलीच्या त्यांना विनंती आपण या मुख्य व्यासपीठावरती. योगीजी पाटील यांना देखील विनंती असेल आपण या मुख्य व्यासपीठावरती आपलं देखील सर स्वागत आहे. अकरा धावा धावफलकावरती लागला गेला अद्यापर्यंत इलेव्हन रन्स ऑन बोर्ड. अगदी सेमी फायनल आपण पाहतोय. एका फायनल मध्ये प्रवेश करा, रातो के कातील अशी ओळख आहे त्यांची. आणि स्वरूप जय हनुमान भोकरपाडा स्वरूप आराध्य मंडळ निखिल पाटील यांचे भाचे. याबसचा बॉल फुल टॉस, फुल टॉस आहे. फुल टॉस वरती याबस फुल टोल वसूल केला जाईल का? परंतु या बॉल वरती यस रेफर बॅटिंग टीमचा रिव्ह्यू वेस्ट राईट चेक केला जाईल. हॅट्रिक फॅक्टरचा विषय आहे, रेफर केला बॅटिंग टीमचा रिव्ह्यू भीमासाठी चेक केला जाईल. कॅच तर पकडले, परंतु जर नो बॉल नसेल फलंदाज बाद असेल तो पाहिलं जाईल. यस बॉल डीप होतो, याचा अर्थ फेअर डिलिव्हरी आहे, परतावा लागेल बॅटरला. लगातार यस विकेट हॅट्रिक संपादन केले पुन्हा एकदा.
कोण आहे?
गुड्डू ना पहिला अभिषेक ज्युनियरला आपण पाहिलं, त्यानंतर गुड्डू काय गोलंदाजी करतात. आकाश सर, तुम्हाला जास्त अभ्यास असेल, खोपोलीचे खेळाडू आहेत, आमचा तेवढा परिचय नाही आहे, परंतु परंतु या गोलंदाजी काय गोलंदाजी केल्या, कारण सुभाषनगर टीम सुरुवातीला अगदी हलकी वाटत होती, परंतु त्यांनी दाखवलं त्यांच्या खेळातून का आम्ही देखील कमी नाही आहोत. आणि अद्यापर्यंत अगदी मेगा फायनलचा प्रवास त्यांचा होईल का, का सेमी फायनलपर्यंत पोहोचलेत. चला fast come fast play fast विनंती असेल.
अरे बारा प्लेअर आहे का ना त्यांचा? काय लिहू आता नाव?
अकरा धावा. क्या बच्चा बॉल तडाखा दिला. Yes, sweet sound of the bat आणि बॉलला पाठवलं डीप विकेटच्या वरून बॉल चाललाय सीमारेषा पार. आला एकता चषकामधील हा षटकार. षटकारांना धावसंख्येला बल देणारा षटकार असेल. टीमची टोटल सतरा या अंकावरती, सतरा पे खतरा कोणत्या टीमला असेल. चला तो मॅच बॉल येईपर्यंत दुसरा बॉल असेल, सेकंड चाळीस बॉल तो घ्या, मॅचला सुरुवात करा, कारण तेवढासा वेळ आता आपल्याकडे नाही. सेकंड चाळीस बॉल घ्या गुड्डू आणि लगेच मॅचला सुरुवात करा. मॅच बॉल जसा येईल तसा दिला जाईल, कारण खूप दूरवर गेला बॉल. चला दर्दी प्रेक्षक आहे त्यांचा धन्यवाद व्यक्त करूया. कॉम बॉक्स मध्ये आज आवाज आपण ऐकलात, हिंदीचा बुलंद आवाज आहे. प्रवीणजी दुगाडे सर असतील आणि या विभागातले चांगले समालोचक, मराठी भाषेवरती चांगला प्रभुत्व त्यांचा आकाशजी देशमुख सर, त्यानंतर आमचे मित्र वाईस ऑफ the रसायनी अंकितजी मालुसरे सरांना आपण ऐकला. मी स्वतः यश मालकर आणि के टी सी संपूर्ण टीम ऑफिसर पॅनल. परंतु सतरा धावा धाव फलकावरती आहेत. सतरा पे खतरा. यस, फटका फसला, क्षेत्ररक्षक आलाय, हे आवाज पहा. बॉलला गॅदर करता आला नाहीये, जजमेंट चुकलं होतं, कलेक्शन चुकलं, परंतु दुसरी धाव झाली असते का गुड्डू नाराज असेल, परंतु या बॉल वरती दोन धावा कंप्लीट, तिसरीचा प्रयत्न फसला, एकोणीस धावा धाव फलकावरती लागला. चला आता बी टीम लगेच मैदानाच्या आतमध्ये दाखल व्हा. ऋषी कर्णूक लगेच मैदानाच्या आतमध्ये दाखल व्हा. तेव्हा सुभाष नंबर सुभाषनगर टीम मैदानाच्या बाहेर. एकोणीस धावा धाव फलकावरती लागला गेलात आणि आपण जर पाहायला गेला आता दुसऱ्या सत्रामध्ये करायचं म्हणजे बारा बॉल्स वीस धावसंख्येचा पाठलाग करायचा सुभाषनगर टीमला. सुरुवात कठीण होती बी टीमची, परंतु यावेळेस काय एकोणीस धावसंख्येमध्ये पोहोचवल्या बॅटरनं.
दोन घेतल्या ना, दोन घेतल्या, दोन तो आला ना स्ट्राईकला.
दोन घेतला तो त्यांनी मारलेला बॉल तोच स्ट्राईक वरती आला आणि तिसरीचा प्रयत्न होता ऋतिक नॉस्टक एंडला बाद झाला. म्हणजे दोनच धावा, दोन घेतला, एक नाही दोन घेतल्या, कारण ज्याने मारला तोच बॉल स्ट्राईक एंड वरती आला.
सन्माननीय संतोषजी शिरू पाटील साहेब यांना विनंती असेल, संतोषजी हिरू पाटील साहेब यांना विनंती असेल आपण या मुख्य व्यासपीठावरती आपलं देखील सहर्ष स्वागत असेल. जेवढे ज्येष्ठ नागरिक आहेत चिंचवलीचे त्यांना विनंती असेल आपण या मुख्य व्यासपीठावरती आपलं देखील सहर्ष स्वागत. दसरेजी पाटील साहेब असतील त्यांना देखील विनंती आपण देखील या मुख्य व्यासपीठावरती. आराध्य स्वरूप ज्याच्या नावाने भोकरपाडा टीम खेळत्या, कारण मामाचा संघ आहे आणि मामाचा गावचा संघ. निखिल पाटील देखील नेहमी सपोर्ट करण्यासाठी टीमला असतात. आणि जर निखिल पाटील यांचा उल्लेख आपण केला ना, चला बॅटर पाठवा लगेच, निखिल पाटील यांचा आपण उल्लेख केला ना तर नेहमी शेवटपर्यंत मॅच कुठेही असू द्या ते त्या ठिकाणी निखिल पाटील पोहोचतील. असे क्रिकेटचे चाहते आहेत. आणि आपण जर पाहायला गेलं दानशूर व्यक्तिमत्व आहे, कारण आम्ही देखील त्यांची स्पर्धा जेव्हा केली होती आम्हाला देखील बरीचशी पारितोषिकं निखिल पाटील यांनी या ठिकाणी दिली होती. मी तर म्हणेन दानशूर व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचं सामाजिक कार्य देखील आपण पाहतो, विविध सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारं नाव फक्त निखिल पाटील हे भोकरपाडा गावामध्ये गाजतंय, कारण त्यांचं कार्य तसं आहे. एक साधं आणि सोरं अगदी प्रेमळ स्वभावाचं व्यक्तिमत्व आहे निखिल पाटील म्हटलं की टीमच्या पाठीमागे नेहमीच बॅकबोन म्हणून उभे असतात, त्यांचा देखील धन्यवाद व्यक्त करूया. लक्ष्मणजी पाटील साहेब, यशवंतजी पाटील, लक्ष्मणजी पाटील, सर्व ज्येष्ठ नागरिक त्यांना विनंती आपण या मुख्य व्यासपीठावरती, कारण सर आपली स्पर्धा आणि आपल्याच हस्ते पारितोषिक नंतर प्रदान करण्यात येईल, बक्षीस वितरण समारंभ होईल, त्यामुळे आपण या मुख्य व्यासपीठावरती आजूबाजूला सर्व ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना विनंती आपण मुख्य व्यासपीठावरती या.
हॅलो, ह्या चिंचोली गावामधील सर्व ज्येष्ठ ग्रामस्थांना विनंती असेल की आपण व्यासपीठावर यावं. मॅच शेवटपर्यंत आली आहे, आपल्याला थोड्याच वेळात बक्षीस समारंभ सुद्धा इथे साजरा करायचा आहे. तर चिंचोलीमधील सर्व वरिष्ठ ग्रामस्थांना विनंती असेल की आपण व्यासपीठावर यावं. व्यासपीठावरून आपल्या व्यासपीठाची शोभा वाढवायची. Over to com box.
वीस धावसंख्येची गरज, पहिलाच बॉल पाठवला यस सीमारेषा पार. गोलंदाजी तर बेधक आहे पण बॅटिंग त्यापेक्षाही खतरनाक. आमचा मुक्काम पोस्ट तालुका जिल्हा विचारून घे या जगात, आम्हाला जो कोणी नडला त्याला डायरेक्ट पाठवला डगात. षटकार आला बॉलवरती, बॉलला पाठवला डगात. यावरचा बॉल स्लोवर स्लोवर डिलिव्हरी. हा देखील कच्चा गुरुचा चेला नाहीये. ऋषी कर्णूक म्हटलं तर एक लेदर क्रिकेटपटू आहे आणि त्याला माहिती आहे व्हेरिएशन त्याच्याकडे आहेत आणि ते त्याने दाखवलं मैदानाच्या आतमध्ये. कमबॅक केला. ऋषीला देखील माहिती आहे बडे मंच का बडे बडा खेळाडू आहे ऋषी कर्णूक. याबाबतचा बॉल वेगवान वेगवान होता आणि वाटणं फटका घेतला. काव कॉर्नर रिझन मध्ये सिंगल कंप्लीट केला. बॉलवरती येतील फिल्डर, एक सिंगल. टीमचे टोटल पोहोच सात अंकावर टार्गेट आहे वीस या धावसंख्येचं. अद्याप सात धावा ऋषी करणे कमी धावसंख्येचा षटक टाकण्यासाठी ओळखला जातो आणि ऋषीने तेच करायला हवं. अवघा आता सात धावा खर्च केला तीन बॉल मध्ये, तीन बॉलचा केला अद्यापही बाकी आहे. स्ट्राईक एंड वरती आपण पाहतो अभिषेक आणि साहिलला.
यावेळेचा बॉल पुन्हा एकदा आडवा बॅटनं फक्त दिशा देण्याचा प्रयत्न होता, परंतु फर्स्टला ऋतिक गुड्ड्या इष्टाच्या बागी आपण त्याला पाहतोय. डॉट बॉल आणखीन एक आणि त्यासाठी कमबॅक करण्यासाठी ओळखला जातो छोटा पाक बडा धमाका पॉकेट डायनामो या टीमचा ऋषी कर्णुकला आपण पाहतो. एक शांत आणि अगदी संयमी स्वभावाचा खेळाडू आहे ऋषी कर्णिक म्हटलं आणि मोठा खेळाडूचा हेच लक्षण असतं. आणि खेळाडूचा अगदी आपण पाहायला गेला खूप चांगला खेळ राहिला ऋषीचा. खराब बॉल ऋषीचा. ऋषीला देखील माहिती आहे स्वतःवरती नाराज, चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन सांगून जातात काय केलं ऋषीनं. अगदी ठोकला या बॉलवरती षटकार, षटकार ठोकला. सुभाषनगर टीमचा जल्लोष पाहायला मिळतो. तो सहा धावा या बॉलवरती टीमची टोटल पोहोचेल चौदा धावा. नऊ प्लस सिक्स सात धावा त्या बॉलवरती आला. तर नेक्स्ट बॉल आता फ्री हिट असेल. फ्री हिटचा बॉल पंचाचा हेलिकॉप्टर मैदानाच्या आतमध्ये फिरला. चौदा धावा धावफलकावरती, सहा धाव संख्येची गरज आहे. स्ट्राईक एंड वरती बॅटर अभिषेक षटकारांना पहा मॅच फिनिश करतील काय अमेझॉन स्टाईल की ऋषी रोखेल. फिरून मारण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न केले जातात बीड टीमच्या माध्यमातून. स्वराज्य बीड या नावानं संघ उतरला, परंतु लेग बायच्या स्वरूपात ही धाव ऍड केलं जाईल. मेगा फायनल मध्ये कोणता संघ प्रवेश करेल? एका बाजूला बीड, परंतु सुभाषनगर मोमेंटम त्यांचा चांगला आहे. आता अवघ्या फक्त पाच धाव संख्येची गरज आहे. सात चेंडू पाच धाव, पाच धावा. इक्वेशन बनलंय. साहिल दाखल झाला, त्याच्या बाट मधून एक षटकार आपण पाहिला. शेवटचे सात बॉल आणि पाच धावा. फ्लिक केलं, फक्त पायावरती बॉल होता, दिशा देण्याचं काम केलं. सिंगल रोखलं रोखलंय साहिलला, अभिषेकला. म्हणजे आता शेवटचे सहा बॉल चार धाव संख्येची गरज आहे. म्हणजे तुम्हाला आपण पाहायला गेलं मेगा फायनल मध्ये प्रवेश करायचा असेल तर सहा मध्ये चार आता कराव्याच लागतील. ही बी टीम आहे त्याने कालच्या रात्रीमध्ये अगदी पराक्रम केला होता. परवाच्या रात्रीमध्ये म्हणाला का, कारण कारण आता दुसरा दिवस उगवला. परवाच्या रात्रीमध्ये अगदी अठरा बॉल्स मध्ये अठरा रोखल्या होत्या, आता सहा मध्ये चार रोखायच्या आहेत. सहा मध्ये चार रोखायचं. आता जास्त वेग घेऊ नका, लगेच फील्ड सेटअप करा. अंपायरचा देखील विनंती असेल वॉर्न करा, कारण अंपायरचा प्रवास डे नाईटचा आहे. ऑफिशियल पॅनल आपण पाहतो ना, अलिबाग टू चिंचवली हा प्रवास त्यांचा चालू आहे. चिंचवली टू अलिबाग हा प्रवास, कारण ऑफिशियल्स खूप चांगली कामगिरी. आणि आजच्या रात्रीमध्ये, कालच्या रात्रीमध्ये आपण पाहायला गेलं अगदी रिव्ह्यू देखील आहेत, पण ऑनफिल्ड डिसिजन अगदी योग्यच. प्रवीण दुकाडे सरांनी सांगितलं नाईन्टी नाईन पर्सेंट पर्सेंट करत तर योग्य डिसिजन त्यांची आपल्याला पाहायला मिळेल. आणि ऑफिशियलची हीच किमया आहे, हीच खासियत आहे, कारण त्यांचा भरपूर अभ्यास आहे.
सहा मध्ये चार रोखायचे आहेत. आता डेची स्पर्धा सुरू झाली की काय असं वाटायला लागलं, परंतु ही नाईटची स्पर्धा एकता चषक आपण पाहतोय. सहा मध्ये चार रोखायच्यात.
कोण आहे?
राज दाखल झाला, बॅटची कडा, बॉल चला पाठीमागे ऋषी करून टिपला असेल. मॅच अजून संपलेला नाहीये, कारण ती ही ऋषी यष्टांच्या मागून मास्टर माइंड याबस आणखीन एक विकेट मिळून देतो. राजने मिळवलं विकेट, आणखीन एक धक्का. पाच मध्ये आता करायचे चार धावा. मेगा फायनल मध्ये पोहोचला स्वरूप इलेव्हन जय हनुमान भोकरपाडा हा संघ. सुनील बाद झाला, आता न्यू बॅटर दाखल झाला नीरज. पाच मध्ये चार धाव संख्येची गरज आहे. त्यावर चांगला फटका, चांगला फटका, विजयी चौकार येईल का नीरजच्या बॅट मध्ये? यस आलाय. मेगा फायनल मध्ये प्रवेश करणारी दुसरी आपण पाहायला गेला टीम ठरली जय हनुमान सुभाष नगर टीम. चल लगेच टॉस साठी या. भोकरपाडा टीमचा कॅप्टन आदिप पाटील या ठिकाणी आहे. टॉस साठी लगेच केला जाईल, परंतु मॅन ऑफ the match या मॅचचा तदनंतर दिला जाईल. परंतु टॉस साठी लगेच सुभाषनगर टीमचा कॅप्टन आणि आदिप पाटील दाखल झाला.